नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव शहरात विजेचा लफंडा, वीज वितरणाच्या विरोधात महिला आक्रमक. महागाव शहरातील वीज पुरवठा मागील अनेक दिवसापासून सतत खंडित होत असल्याने त्रस्त झालेल्या महिलांनी अखेर महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. किमान दोन तास हे ठिय्या आंदोलन सुरू राहिले होते. मागील पंधरा दिवसापासून वीज पुरवठा हा दिवसाअंती पन्नास वेळा खंडित होत असून तासन तास वीज मिळत नसल्याने शहरातील महिलांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. घरातील पिण्याचे व सांडाउबडीचे पाणी तर उष्णतेने होणाऱ्या उकड्यामुळे बालकासह वृद्ध, महिला व पुरुषांना होणारा त्रास सहन करावा लागत आहे. विजेवर चालणारी उपकरणे ही विजेविना बंद पडत असल्याने महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व बाबीस महावितरण जबाबदार असल्याने शेवटी शहरातील रणरागिणींनी मोर्चा काढून वीज पुरवठा सुरळीत मिळावा याकरिता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले आहे. महत्वाची बाब म्हणजे यावेळी सहप्रभारी उपकार्यकारी अभियंता हजर नसल्याचे आंदोलनकर्त्या महिलांकडून बोलल्या जात आहे. यावेळी जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक जगदीशभाऊ नरवाडे, संगीता पवार, मंजुषा नरवाडे, ललिता आरके, श्रद्धा मस्के, तमेनी पवार, अनिता आढाव, ज्योती फुलगोवीवार, अनिता मोहिते, पूजा हरबडे, प्रियंका काळसरे, अबेली अनमवार, सेताली भोयर, रंजना ठाकरे, रंजना जगताप, सुनीता राऊत, मनीषा कल्याणकर, सुभद्रा भरखाडे, अर्चना भरखाडे, वंदना राठोड, सुरेखा दमकोंडमवार, वनमाला केदार, प्रतिभा पाईकराव, जे के जोशी, दीपाली चव्हाण, लक्ष्मी गंगावणे सह अनेक महिला उपस्थित होत्या. एम के मराठी न्यूज करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.